देव आहे पळा.
पळा.
पळा तर पळा.
काय पळा, पळतोस कशाला?
नारायण नारायण. आमचे मित्र नाट्यरसिक नाट्यप्रेमी आमचे मित्र.
होता मागे लागलाय.
हा कारण हो तर अतिका
कुणाच्या भीतीनं? जा मारू नये.
हो
त्यांचं काय केलं ते केलं त्यांनी.
नारायण नारायण. पाहिलं मी पाहिलं मी सारे देव त्याला घाबरून पळतायत.
आ, माझं काय केलं? पण तो मरणार कसा ते सांगा.
नारायण नारायण. हा मरणार मार्ग आहे, पण तोपर्यंत आधी पळतच राहणं गरजेचं आहे.
आहे.
आता कुठे तुम्ही पळून गेलात?
म्हणजे आता हे मला जमत नाही ना. किती पळणार, किती पळायचं?
नारायण हे पण बरोबर आहे. सारे देव वेषांतर करून निघाले त्यांच्याबरोबर.
अजय राम राम दाह क्षमावे राम, आत्मा शांती राम, कल्याण होईल. शुभ आणि मंगलतरेचा आशीर्वाद.
कोण तू?
देव
अरे कोण?
तुझा देव हा शिव शंभू महादेव.
हा आधी हे ठरव काय ते. हो नारायण झालं ठरलं, यांनाच आशीर्वाद द्यावा असं ठरलं.
मग कल्याण हो हो अरे आशीर्वाद आहे बाळ, कल्याण होईल तुझं. कुठं निघाला?
अरे कोण तू? तू शंकर असं तुला वाटतं?
फुकट गेलो, किती मी पाप करून आलेलो.
नारायण नारायण.
राम राम दाह क्षमा
हॅलो.
हे
खंय
फुकट गेलं.
मी तुला तू अजूनही अपूर्णच आहे.
होतं ये.
कोण या दामतीदार
एक म्हणजे तुला हा मी तर म्हणेन परमेश्वरानं ती तुझ्यासाठीच बनवलेली आहे.
कोण कोण? वा वा वा, अजून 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 वा, कोण कोण कशी दिसते?
हो हो नारायण नारायण. तिच्या सौंदर्याचं वर्णन करायचं झालं तर अरे श्वेत चंपकाच्या पुष्पाप्रमाणे तिचा तो
हा हा वा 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 वा, सुंदर सुंदर.
अरे काय झालं का? हा हसत मुख चेहऱ्यावरील कोटी चंद्रप्रमाणे.
अजून साधारण
नारायण नारायण.
अजून अजून अजून.
अरे जिच्या अंगुष्ठ प्रभेशी तुलना न पावे उर्वशी, ऐसी सकल लावण्याची राशी, उपमा कोणाची पै द्यावी? हे नारद नारद नारद.
हा
तुला काय वाटलं ती झाली की काय?
होय आहे कोण?
अरे तिच्या सौंदर्याचं वर्णन करायचं झालं म्हणजे इतर कुणाच्या सौंदर्याशी उपमा द्यायची झाली तर कुणाच्या सौंदर्याची उपमा द्यावी हा प्रश्न निर्माण होतो.
हा हा
एवढी सौंदर्यवती आहे, साऱ्या देव देवतांच्या स्त्रियांचं सौंदर्य एकवटलं तरी तिच्या नाथाची सुद्धा सर येणार नाही.
एवढी सुंदर. वा वा वा, कोण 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 सांगा सांगा, मला तिला भेटायचंय.
हो नारायण सांगतो, पण तुला राग येणार
राग येणार काय संबंध?
चांगलं करता.
होय ना, खरंच
होय, माझ्या बापाची शपथ, राग जरी आला तरी तुम्हाला मी त्रास देणार.
होय ना? हा, मग आता सांगतो कोण ती. तुझे गुरु शुक्राचार्य.
हा, गुरु गुरु दैत्य गुरु शुक्राचार्य.
हा, त्या शुक्राचार्यांची पत्नी जयंती.
स्वतःच्या पायावर स्वतः दगड घालून घेतला. मी माझ्या बापाची शपथ घेतली म्हणून स्थिर आहे. ओ, तिच्याशी मी लग्न करू
नका करू. मी फक्त या विश्वातील सर्वात सुंदर स्त्री म्हणून मी सांगितली, ती तुझ्यासाठी योग्य आहे म्हणून मी सांगितले. आता लग्न करायचं की नाहीये तू ठरव.
म्हणजे तीच आहे.
हा, घाबरतो नाराज.
मग देवर्षी कुणाला हो सांगू नका कुणाला, दैत्यगुरु शुक्राचार्यांतर मुळीच सांगू नका.
म्हणजे अरे तू या विश्वात तुझं वर्चस्व प्रस्थापित केलं, सर्व देव देवतांना तू पराभूत केलेला आहे.
हा,
मग फक्त शुक्राचार्यांची पत्नी तिला मिळवायचंय त्यात का नाराज.
आता मी पळवणार, आता मी पळवूनच नेणार.
हो.
आहा आहा.